आणि महत्वाची मोठी बातमी येते मुंबईकरांच्या दृष्टीनं चांगले निर्णय घेतले गेले तर त्याचं स्वागत करू असं म्हटलंय घेतले गेले तर त्याचं थेट जाऊया पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी मुंबईच्या आमदारांनी मुंबईच्या रेडी रेकनर दर बद्दल या ठिकाणी काही प्रश्न उपस्थित केले होते एक दुरुस्ती विधेयक आलं होतं आणि त्या विधेयकावरती बोलताना आम्ही हे सगळे प्रश्न या ठिकाणी महसूलच्या दुरुस्ती विधेयकावरती बोलताना प्रश्न उपस्थित केले होते आणि त्यावेळेला मंत्री महोदयांनी आश्वासन दिलं होतं की जसं आम्ही अधिवेशन संपलं की या विषयाच्या अनुषंगाने ज्या ज्या आमदारांनी प्रश्न विचारले त्यांची एक संयुक्त बैठक घेतली जाईल त्या अनुषंगाने आज या ठिकाणी बैठक घेतली होती आजच्या या बैठकीमध्ये आम्ही लोकांनी ही नाराजी तर व्यक्त केलेली आहे की आम्ही या रे मुंबईचे जे रेडी रेकनर दर आहेत याच्यामध्ये खूप तफावत आहे आणि ते तफावतीवरती चर्चा किंवा त्या तफा तफावरती तफा तफा काय तफावरती तफावत आहे त्याच्यावरती काय मार्ग काढण्याच्या ऐवजी आमच्याकडून ज्या काही पूर्वी सूचना घेतल्या त्या सगळ्या बाजूला ठेवून पुन्हा त्याच्यात सव्वा तीन टक्के मुंबईचा रेडी रेकनर दर वाढवला आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये मुंबईतील सर्वसाधारण नागरिक भरडला जातोय मुंबई शहरामध्ये आता मोकळ्या जागा नाहीत नवीन रिडेव्हलपमेंटच त्या ठिकाणी होत आहेत म्हणजे या ठिकाणी भव्य दिव्य असे टॉवर उभे राहत असताना त्यांच्यासमोर काही पुनर्विकासाच्या इमारती उभी राहतात आणि मग भव्य दिव्य टॉवरचा जो रेट असेल त्या तोच रेडी रेकनरचा रेट त्या समोरच्या पुनर्विकसित इमारती असतात मग त्या म्हाडाच्या माध्यमातून असतील किंवा एस आर एच्या माध्यमातून असतील किंवा इतर छोट्या खाजगी जमिनीवरील इमारती असतील त्यांना देखील तोच रेट आणि त्याच्यामुळे सर्वसाधारण माणसाला घर खरेदी करताना छोटं घर खरेदी करताना मोठ्या घरांना लावलेला रेडी रकनर दर त्या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी म्हणून भरावा लागतो आणि तो त्याच्या दृष्टीने तो भुरदंड असतो आणि दृष्टीने हे सगळे आम्ही प्रश्न उपस्थित केले होते त्या अनुषंगाने आज या ठिकाणी संयुक्त बैठक होती मी स्वतः या बैठकीला उपस्थित होतो ऑनलाईन बरेचसे मुंबईचे आमदार त्या ठिकाणी या बैठकीला उपस्थित होते या अनुषंगाने मंत्रिमोदयांनी अतिशय सकारात्मक भूमिका घेतली ज्या कारण त्यांच्या ते लक्षात आलं की या सगळ्यामध्ये सर्वसाधारण मुंबईकर भरडला जातो आहे आणि याच्यावर या सगळ्या या तफावत आहेत किंवा हे वेगवेगळे जे रेट्स लावले जात आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी पुनर्निरीक्षण केलं पाहिजे जे झालं नव्हतं ते करण्याचं त्यांनी आज त्या ठिकाणी म आश्वासन दिलेलं आहे आणि या अनुषंगाने पुन्हा एकदा सोळा तारखेला दुपारी तीन वाजता विधान भवनामध्ये मुंबईच्या सगळ्या आमदारांची एक बैठक घेण्याचं सुद्धा त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे त्यासाठीच हा सगळा आमचा आटापिटा चालू आहे ना की याच्यामध्ये समजा मी एखादा पुनर्रचित इमारतीमधील मला पाचशे फुटाचं घर घ्यायचं असेल तर पाचशे फुटाचं घर घेताना त्याच्यासमोर जर दीड हजार किंवा दोन हजार फुटाच्या घरांची एखादी फ्लॅटची बिल्डिंग असेल तोच दर मला लागतो आहे मग याच्यामध्ये कुठेतरी या ठिकाणी पुनर्निरीक्षण व्हायला पाहिजे हा सगळा आमच्यावर होतो दूर व्हायला पाहिजे आम्हाला परवडणार कसं जर घर घ्यायलाच आम्हाला परवडणार नाही तर त्याच्यानंतर पुन्हा या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी त्या दराने भरायची आणि परत हे सगळं भरून अलीकडच्या काळामध्ये ह्या सगळ्या ज्या तफावती आहेत त्याच्या अनुषंगाने इन्कम टॅक्स कडून पण काही लोकांना नोटीस प्राप्त झालेली आहेत की ह्या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही हे हे सगळे भरल्यानंतर ते दाखवलं नाही वगैरे या सगळ्या गोष्टी आल्या त्या नोटीसीच्या दरम्याने म्हणजे मुंबईतल्या सर्व जो हो छोट्या घरात राहायला जातो किंवा ज्याला छोटं घर परवडते त्याला ती स्टॅम्प ड्युटी परवडत नाही त्यामुळे या ठिकाणी घर घेण्याचं स्वप्न देखील त्याचं अपूर्व राहते दृष्टीने आता मोठ्या प्रमाणावरती जागृती व्हायला पाहिजे मोठ्या प्रमाणावरती चर्चा व्हायला पाहिजे आणि मोठ्या प्रमाणावर शासनाने या ठिकाणी आम्हाला दिलासा दिला, दिला पाहिजे कारण रेव्हेन्यू किंवा फार ब इन्कम सोर्स म्हणून शासनाने पाहिलं तर आमच्यासारखे जे छोट्या घरात राहण्याचे स्वप्न बघतायत ते भरडले जातील हे आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगितलेलं आहे लेडी रेग्युलरच्या संदर्भात जर मागे घेतली नाही तर शिवसेना युबीटी गट किंवा पक्ष काही आंदोलन हातात घेणार आहे नाही बघा एक तर असं की सोळा तारखेला याच्यावरती एक बैठक आहे बरोबर आहे या बैठकीमध्ये जे काय होईल मुंबईकरांच्या दृष्टीने चांगले निर्णय घेतले गेले तर आम्ही त्यांचं स्वागत करू मुंबईकरांच्या दृष्टीने चांगले निर्णय कारण शेवटी काय हा मुंबईचा प्रश्न नाही जे म मोठी शहर आहेत मग मुंबई ठाणे पुणे इकडे ते कितीच अवस्था होणार आहे त्यामुळे तिथे हा आता प्रत्येक नागरिकाचा प्रश्न आणि त्या ज्या नागरिकावरती अवलंबून असलेले मोठे राजकीय पक्ष आहेत त्यांचेही तिथे त्या सगळ्याचा अस्तित्वाचा प्रश्न आहे त्यामुळे तिथे जे काय निर्णय होतील ते आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींच्या कानावर घालून त्याप्रमाणे आम्ही पुढचे निर्णय घेतले जातील